स्वागत आहे सगळ्यांचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे 1 मे, म्हणजे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन. त्यामुळे आपल्याला तर सुट्टी आहे, म्हणजे ज्या दिवशी सुट्टी त्या दिवशी ब्लॉग. लास्ट टाइम आपण जे खोपोलीला गेलो होतो, तिथून येताना गोप्रो चुकून कंटिन्यू ऑन राहिला, म्हणजे कमीत कमी 12 ते 13 मिनिटाची शेवटची रेकॉर्डिंग झाली. आणि त्याच्यानंतर मी घरी आलो तर चेक करतोय तर गोप्रो चालतच नव्हतं. कमीत कमी 3-4 तास चार्जला लावला, त्याच्यानंतर पण तो काही स्टार्टच नाही झाला. मग नंतर रात्री चेक केला तर कुठेतरी थोडासा त्यात काय आलं, जीव आला, त्याच्यामुळे तो चालू झाला. मला वाटतं हे असं पण झालेलं आहे अगोदर, ज्यावेळेस चुकून चालू राहतो ना, म्हणजे पूर्ण बॅटरी ड्रेन होती, त्याच्यानंतर तो स्टार्ट होत नाही. त्यामुळं एवढ्या उन्हामध्ये पण आम्ही निघालोय, आमच्या मित्राला दवाखान्यात ॲडमिट केलंय, अंकुर हॉस्पिटल. काय झालं, थायलंडला गेला, थायरॉइड घेऊन आला. थायरॉइडच झालाय ना?
त्याला झालाय.
थायरॉइडच झालाय.
हर्निया.
अरे थायरॉइड झालाय. थायलंडला गेला, तिकडचा मच्छर, मच्छर थायरॉइड नाही, थायरॉइडला मच्छर नाही होत, दुसरा काहीतरी विषय आहे ते. जाड होतं, कमी होतं, त्याचा आहे. जाऊ दे, भेटल्यावरती कळन काय आहे त्याचा, कशामुळे कमी जास्त झालाय.
थायरॉइड थायरॉइड झालाय का थायलंड झाले नाही?
त्याला थायलंड झाले. ते विचारते घरचे आहेत तिथे, त्याला म्हणते जरा घरच्यांना पाठव, मग क्लिअरिटी मध्ये कळलं आपल्याला काय झालं. मोठी माणसं पण आहे आमच्यासोबत. एवढ्या गरमीमध्ये पण जॅकेट घालून आलाय, कारण की हात काळे होतील, हात काळे होतील. लग्न आहे त्यांचं ना, जवळ आलंय लग्न. किती सलाईन झाल्या टोटल?
झालं असते मला 10-12.
10-12 एवढ्या? एक दोन मध्ये काम झालं पाहिजे तुझं.
हा. तुझ्यासारखं स्ट्रॉंग नाही रे.
<laughs> तरी रक्तदान करतोय. कुठं थायलंडला असं काय केलं जे तुला डायरेक्ट टायफॉइड झालं? अरे याला थांबा कोणतरी.
जळशील बरं का? तू करत.
मी नाही कट करत आता, माझं ठरलंय लग्न. ओके, कशामुळे झालंय पण? किती दिवस होता तुम्ही थायलंडला?
8 दिवस. नवीन नवीन.
कधी आलाय थायलंडहून?
शनिवारी.
असं तुला
तिकडून आले आले इकडे हे झालं का?
नाही, एक आठवडा ऑफिसला गेलो होतो ना.
गाडीच्या आवाजात बोलतेले असं नाही जाणवलं का?
उज्ज्वल थाउजंड ओनली. तुला तर म्हणतोय आम्ही चल मिसळ खायला. हे पकडतो मी वरचं जे काय ते पकडतो मी.
वरचं.
हा, दोन गाड्या आहेत आपल्याकडे. तू पकड, तू पकड.
हात म्हणतोय का ते?
हा, आता.
सवय पडली. मी गाडी चालवणार आहे. मी काय
प्रतीकला सवय नसेल आता पकडायची.
गाडी चालवणार.
अरे चालू आहे, तुम्ही जरा शांत व्हा. त्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय. मी कट नाही करत.
माझी बायको बघती बरं का, शांत बसा, मस्कर नाही करेल सगळीकडे.
अनसबस्क्राईब लवकरात लवकर, कारण की काय आहे?
गुगलचा
काहीतरी.
कोणाचं बैल आहे हा?
कोण?
प्रतीक.
काय म्हणतो?
दी प्रतीक सागरे.
दी प्रतीक ना?
गुगल अकाउंट आहे माझा, अकाउंट लॉग इन आहे ग, बसा जरा शांत बसा.
दी प्रतीक बैल सागरे.
तू पण लग्न करणार आहे ना?
नाही ना, अजून नाही.
का सलाईन भरलेत का सर?
तो पण बैल सागरे.
दुसरा नंबर तुझा आहे रे आता.
मी तर करणारच आहे रे.
हा.
हे ते दत्त्याचं काहीतरी बघा रे, काय खावायचं आहे ते.
बघ, वनवाशी फिरणार आहे.
अरे त्याचा तो 32 झाला असेल आता, त्याचं करा आधी.
32 झाला? झाला असेल तुझं लग्न.
ते ते लग्न करून लग्न बी लेकरू बी काढलं माहिती नसेल आपल्याला.
हा, झाला असेल तुझं लग्न.
पाहिजे तुला
मला आज आलोय तर मी भरूनच नेणार एखादा आहे ना, 10 एक जीबीचा, 10 एक जीबी भरून नेणार पूर्ण.
किती ब्लॉक पाहिजे तुला रे, किती? 10 GB.
चला आता कवर बसायचं याच्या बशी काय, आम्ही आलोय तर नारळ पाणी तर मागवायचं
एक काम कर,
हम्म.
भेटायला आलो तर.
तुला बकरीच्या दुधाचा चहा पाजू का?
पाच की जा.
मागवतो.
ते नॅचरल गोळ्या पाव देऊ का बकरीच्या?
हम्म.
वडापाव वडापाव
बकरीच्या नॅचरल गोळ्या देऊ का म्हणते.
नाही लोकांचं कसलं मॉनिटायझेशन म्हणलं, मित्र
कर ना जरा, म्हणजे तसं.
हा ना.
आजारी पडले मॉनिटाईज करा.
मग मित्र आजारी पडले की त्याच्या पैसे कमावणार मी.
पैसा पैसा नुसता पैसा झापा.
ते आधी आजी वारले ते पण मॉनिटाईज
हा,
ए,
करतोय.
त्याच्याकडे बी जा त्याच्या आजीकडे. मैतीला तरी जायचं ना, तेवढाच कंटेंट झाला असता.
मित्राची आजी
तो
सारभात खायला, सारभात खायला
हा.
आजी वारून काही भेटलं त्याला, रोड वाढला असेल, पण लोकांची सिंपती घेऊन घेऊन जास्त रडला असेल तो.
हा. जास्त रडला असेल.
सिंपती घेणार जे जे का आजारी पडले.
माझं या गोष्टीवर काहीच मत नाहीये, हे दोघंच बोलतात.
पोरींच्या शिंपती इंस्टावर बघ आता केवढे मेसेज पडतील.
हा, तेच म्हणतोय, लोक मॅसेज
ए यार थांब, मला थंबनेल घेऊ दे, ते नर्सला बोलू मला फोटो काढ, तिघांचा थंबनेल घेऊ दे, जात आम्ही.
जाता आता घे ना.
असा क्रॉस टाक ना यो मध्ये टाक.
थोडा असा थरथर कर ना.
एक सेल्फी घे भाई थंबनेलला तू.
सहा सहा पाव आणि मिसळ खाल्ल्यानंतर डाएट कोक म्हणजे 0 कॅलरीज वाले कोक पाहिजे तुम्हाला, तर चटणी बिटणी खाताय. पाव आले ते पाव पण याचे कोणते होते रे, बटर लावलेले गरम केलेले पाव.
मऊ पाव, मऊ पाव होते, मऊ पाव.
त्याच्यानंतर आम्हाला 0 कॅलरीज वाले पाहिजेत. हा 0 0 आहे. <laughs> नो नो पाव खाल्ल्यावरती 0 कॅलरीज. ते कसं आहे, कोकवरती कॅलरीज नाही वाढले. आलो होतो शॉपिंग करायला, पण इथं मुलांचं काय भेटतच नाही झाला. जे भेटलं ते आईस्क्रीम मस्त. कोणती आहे? आंबो चांगली आहे, फक्त 2 मिसळची किंमत आहे.